ए, सुट सुट की मग ऑनलाईन कर ऑनलाईन चालत नाही ऑनलाईन नाही कशाला कशाला आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेले मुली गाडी बंद पडली म्हणून पेट्रोल टाकायला मी कवी कवीच कसं काय माहिती मला बघून तुम्ही पळ सुटला आहे तुम्ही केलाय काही झोल का फिरून फिरून तुम्ही इथंच येणार कारण की दुनिया आहे गोल कव्या बोलीच्या कवितेचे आख्या जगात नाहीये मोल तुमच्या गांडीवर देईल फटके पटकन इकडे आणि टाका पहिले पेट्रोल <laughs> आलो आलो आहो ती तेव्हा प्रेशर आलता तुम्हाला म्हणताय प्रेशर आलं म्हणून गेला तुम्ही पळत hey! हायडे मोकाचा पंपवरती बसला घ्यायच्या आणि परत जर असा प्रेशर आला तर लवकर जात जा नाही तर चड्डीत संडा ना कळत हो कवी कितीच टाकू तुम्ही मला म्हणताय कितीच पेट्रोल टाकू तुमच्या जाडीवरून तुम्ही दिसताय मला डाकू <laughs> आणि ह्या येड्या भोकाचा हॉर्न वाजवतोय ह्याला पहिले शांत करा त्याच्या गाडी मारली मी चाकू <laughs> ओ कवी उरका पटकन तुम्ही मला म्हणताय उरका पटकन तुम्ही नाडी दीड बांडा तुमची पॅन्ट खाली सटकन घ्या <laughs> की पुढं गाडी तुम्हाला म्हणताय घ्या पुढे गाडी पिपी पोचवायचं बंद करा आवडील तुमचा गळा वापरून ह्याची नाडी ओ कवी पैसे द्या ओ वीत पेट्रोल टाका तुम्हाला म्हणजे तस्त पैकी शंभर ची करकरीत नोट पेट्रोल टाकणार तर हा भोकाचा पण पेट्रोल साठी कालवा करतोय ह्या भिकार चोट